आले का मामा?
हा, माऊलीला शाळेमध्ये सोडलं.
बर बर.
तू काय करते इथं?
मी काय नाही, काय बारी दिली वावराला पाणी.
हा हा, घरी यायचंय का मग?
हा, यायचं ना घरी.
चल.
हा चला. ते भूक लागले उन्हात उभं राहून, तहान पण लागली मला.
हा हा, ते दीपक आज त्याला बाहेर जायचं होतं ना, मग मीच गेलो आज माऊलीला सोडवायला.
हा हा. बर बर. हे का आता एवढं दिलंय पाणी, आता थोडं राहिलंय आता.
हा बरं, नाना भाऊ आला ते बरं झालं.
हो, ते आले ना भाऊ.
नाना भाऊ नीट लक्ष दे बर का, सगळं झालं पाहिजे वावर आज.
हम्म.
दुपारपर्यंत लाईट आहे आज.
हा ना.
हा,
हम्म, म्हणून तर मग पटपट पाणी दिलं मी पण.
यंदा गहू चांगला आला म्हणजे बरं होईल नाही का?
हो.
होत
हा.
मला एवढी भूक लागली का बस.
हम्म, मला पण लय भूक लागली. हो.
ते अरे कुलूप येत तर
हा कुलूप आहे. मामी कुठे गेल्या?
आता कुठे गेली आता ही
मामी इकडं तिकडं पण दिसेना आता.
शीतल? हाक मार बरं.
मामी,
कुठे इकडे पाय बरं.
मामी, ओ मामी, मामी, ओ मामी.
वर तर नाही गेले?
नाही, वर दरवाजा लावले.
हम्म, वरचा दरवाजा तर बंद आहे.
हा.
त्या तिकडे बसेल का ना ती माणसं आहे बघ तिकडं.
नाही नाही, तिकडं नाही.
तिकडं नाही दिसत बा, इकडंच असन.
नाही, इकडं पण कोणी नाही.
इकडं मागचा दरवाजा तो तोही बंद आहे दरवाजा.
लावलेलं आहे. हो.
अरे शीतल, अरे
अहो, मला patluनी कोंडून ठेवले.
कोणी कोंडलं का बरं?
patluनी तू समोसे मागच होता, लगेच मला समोसे दे म्हणा. त्याला कुठून देऊ? शिरा केला ते शिरा मा तोंडा फेकून मारला, पळून गेला मला कोंडून.
अर अरे ती शोध बरं पटकन patluला कुठे गेला.
अरे बाप, आता patluला पटकन शोधायला लागल आता.
ते patluला आला बरं माझ्या कशा ठेशी ते धरून घेऊन ये लवकर.
नको नको मारू नको त्याला, नको नको मारू नको.
नाही नाही, आता मी त्याला मारणारच नाही. नाही नाही, त्याला घेऊन या पहिलं, मला बाहेर काढा, माझा लय श्वास काढा.
हा, त्याला शोधतो आम्ही, थांबा. काय लय patlu तर लयच झालं बाबा, आता लय डोक्यावर बसायला लागला.
patlu असा काय करतो काय कळतच नाही.
नाही तर काय जास्त लाड केला ना, जास्त डोक्यावर बसायला लागलं.
हा ना,
कुठे गेला patlu? ए!
patluला शोध ग.
हा हा, शोधायला शोधायला.
patluला
हा शोध इथं
patlu!
लपला असेल गाड्याच्या माग बिग पाय.
हा, लपला ना.
पाहतो पाहतो.
patlu!
अरे पायच काढ.
ओय! इकडं पण नाही, इकडं असेल, इकडं.
पाय बरं तिकडं.
patlu!
आ, पतलू
patlu, patlu गेला कुठं?
पतलू
हाय का ग patlu?
हे इथं बसलाय.
हे अरे
इकडे इकडे.
तू पाय ना कसा बसलाय patlu.
पडला का गं पतल्या?
हे थांब, सापडला सापडला.
सापडला सापडला.
चोरासारखा लपून बसला इथं.
काय रे, इथं का बरं बसला?
पत patlu उठ.
काय ए, उठ रे patlu, उठ. पा कसा तोंड आरसा फिरवायला.
इकडं आण, इकडं आण त्या पतल्याला.
हा थांब थांब, इथंच लपेल तो, थांब आलो लगेच, थांब.
ए patlu, चल उठ. ए उठ ना, चल तिकडे तिकडे चल चल तिकडे.
उठ. काय झालं आम्हाला सांग. हा ते त्याला राग येईल दिसतोय, काय म्हणली का काही?
अं. हा, चेहऱ्यावर राग दिसायला त्याचा.
patlu काय झालं? काय झालं patlu?
सांग ना. बापरे,
काय काय झालं?
चल तिकडे, ये इकडे इकडे आला.
काय patlu काय सांगा ना बी,
हा ना.
विचार बरं नीट.
आय patlu, उघड. मला कोंडून घेतल्या पतल्यानी.
आऊ. काय झालं सांग ना.
काय झालं? हा सांग लवकर. समोसे खायला दिले नाही तुला असं?
अहो, शिरा दिला ना एवढा.
हा
शिरा दिला होता.
का रे, मामींचा शिरा दिलता का बरं खाल्ला नाही?
patlu,
किती खोटं बोलतो हा पतल्या.
अगं त्याला काय लागत होतं समोसे ना?
मग समोसे कुठून द्यायचे मी लगेच त्याला?
थांब दोन मिनिटं, इकडे इकडे.
इकडे इकडे नीट सांग, काय काय झालं, काय झालं नीट सांग.
काय झालं? हा बोलली का?
मामी ना तुला
का ग, काय बोल काय बोलली असं?
कोणा काय बोलले?
मग
म्हणले समोसे कुठून देऊ तुला लगेच शिरा खाय. मग लगेच मला कोंडून पळून गेला. शिरा दिला माझ्या फोटो.
मामा इकडे इकडे काहीतरी सांगा.
काय मारलं?
मारलं.
हा किती खोटं बोलतो हा पतल्या.
अगं कस काय खोटं बोल, तू मारलं ना पतलूला? नाही? बरं तुला काय खायचंय? समोसे खायचे का? बरं तू चावी दे मग, चावी दे.
हा म्हणतो, चाबी दे,
मला खोल आधी.
थांब ना दोन मिनिटं,
मी याला नेऊन घाला बाई, आलं तरच देतो.
थोडं दम काढ ना. तेव्हा अय अरे चावी दे ना patlu,
चाबी दे मामीला. खोल, मामी बाहेर यायचंय. खोल दे चाबी, चाबी दे.
चावी दे
जास्त नाटक नको करू.
patlu,
patlu मला खोला नाही तर मग
चाबी दे,
चावी दे.
चाबी दे patlu. अहो बाबू, मामा याने मला धक्का
अरे अरे
पाहिलं पाहिलं ना.
दिला. तू का बरं धक्का दिला? जास्त लाडात आला का?
ए नको नको नको, लागल त्याला. patlu चावी दे, मी समोसा आणतो, समोसा आणतो तुला.
चाबी दे इकडं, चाबी दे.
गावात जातो, समोसा आणतो. किती खायचे तुला?
हा हा हा, किती खायचे तुला?
घे ती बाई चावी दिली हो.
हा चाबी.
धर.
हो दहा म्हणतो
किती? दहा? बर बर दहा आणतो मी, पण असं काही करीत नको. हा जातो जातो गावात जातो लगेच. हा जातो जातो, हा लगेच जातो.
जातो ना बाबा, एवढी काय भूक लागली तुला लगेच?
हे पहिले उघड.
उघड ग, हे पतल्याचं पाहू दे मला आता.
आम्ही मी ना काय म्हणू नको आता पतलूला, दिली चावी.
हे असं काही आहे patlu.
काय म्हणू नको, गावात जाऊन त्याला समोसे घेऊन येतो मी.
हा ना,
हा.
मामीला कोंडून घ्या. या मामी.
आणि ते पतलूला इकडे.
ए, मारू नको, मारू नको.
मार नका, मार नका.
ते पतलूच्या चांगलं लावण्या जोडी ती.
नको, मारू नको. नको नको, काय नको म्हणू. चल, मी ना patlu, चल माझ्या संग गावामध्ये चल.
मला कोण देतो काय?
तुला काय समोसे खायचे तेवढे खाऊ घाली तुम्ही.